हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आपण उन्हाळ्यामध्ये जो मेकअप मेकअप करतो तो आपला निघून जातो, तर आज मी तुम्हाला स्वेट प्रूफ मेकअप असा दाखवणार आहे. उन्हाळ्यामध्ये आपण वॉटर पार्क किंवा रेस्टॉरंट्स किंवा छोटे मोठे जे मंदिर असतात, मंदिरात असं आपण फिरायला जात असतो. उन्हाळ्यामध्ये आपल्याला घाम आल्यामुळे आपला मेकअप हा निघून जातो. उन्हाळ्यामध्ये आपल्याला देवदर्शनाला किंवा कुठं जायचं असलं तर आपण खूप असा हेवी मेकअप करत नाही, तर आपण लाईटच मेकअप करतो. उन्हा उन्हामुळे आपला जो मेकअप आहे तो निघायला लागतो. त्यामुळे मी तुम्हाला आज एक छानशी अशी ट्रिक सांगते. जर आपण कुठ मुकामी असलो कुठेतरी तर आपल्याकडे बर्फ अवेलेबल नसला तर थंड पाणी तर आपल्या बिसलरी बॉटल आपण घेत असतो थंड पाणी. अशा वेळेस तुम्ही घरी घरून मेकअप करून जात असलात किंवा तुम्ही तिथं मुक्काम गेल्यानंतर तुम्हाला मेकअप करायचा असेल तर अशा वेळेस तुम्हाला आईस क्यूब किंवा बर्फ मिळाला नाही तर तुम्ही जे बिसलरी बॉटल असते ते थंड असतात त्या घ्यायच्या आणि त्यामध्ये आपल्याला छान असा हात रुमाल असतो तो आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. यातलं पाणी काढूया. असा आपल्याला रुमाल घेऊन तो आपल्याला चेहऱ्यावर छान ठेवून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला रुमाल चेहऱ्यावर प्रेस करायचा आहे. एकदम मी थंडगार असं पाणी घेतलं आहे. आपल्याला हा पाच मिनिटं ठेवायचा आहे. पाच मिनिटं झाले आहे, काढूया. ही ट्रिक ज्या वेळेस आपल्याकडे बर्फ नसतो त्यावेळेस ही ट्रिक मेकअपसाठी खूप छान आहे. मस्त हे सोकू द्यायचं आहे. दोन मिनिटं थांबूया. पॉन्ड्सची जेल मॉइश्चरायझर घेतला आहे, लावूया. चेहऱ्याला लागेल तितकंच आपण घ्यायचं आहे. प्रायमर घेतलेला आहे, कलर बारचं प्रायमर आहे, थोडं ते आपल्याला हातावर घेऊन घ्यायचं आहे. मेबलिनचं फिटमी फाउंडेशन आहे दोनशे तीस नंबर, हेही आपल्याला हातावर घ्यायचं आहे. डॉट अँड कीची स्ट्रोब क्रीम आहे, ही पण आपल्याला घ्यायची आहे. तिघं मी एकत्र घेतले आहे. हे आपल्याला तिघं मिक्स करायचे आहे. ते मिक्स करून चेहऱ्यावर लावून घेऊया. मस्त बोटांच्या सहाय्याने आपण हे पूर्ण चेहऱ्यावर व्यवस्थित लावून घेऊया. लावता लावल्यानंतर ब्लेंडरच्या सहाय्याने आपण ब्लेंड करूया. व्यवस्थित चेहऱ्यावर प्रेस करून घ्यायचं आहे. डोळ्याखाली थोडं एक्स्ट्रा फाउंडेशन लावून घेऊया. मी हा लाईट मेकअप दाखवत आहे जो आपल्याला उन्हाळ्यामध्ये स्वेट प्रूफ, वॉटरप्रूफ तसंच लाईट मेकअप आणि झटपट होणारा चेहरा कव्हर करून घेत आहे. बघा किती छान कव्हरेज आलेला आहे. फॉरएव्हर फिफ्टी टू ची कॉम्पॅक्ट पावडर आहे, लावूया. हलक्या हाताने प्रेस करून आपण लावून घेणार आहोत. खाली गळ्यावर पण आपल्याला छान कॉम्पॅक्ट लावून घ्यायची आहे. क्रीमची लिपस्टिक घेत आहे, लावूया.
थोडा आपला जो पफ असतो तो आपल्या लिपस्टिकवर थोडासा झटकून घ्यायचा आहे, म्हणजे आपली जी लिपस्टिक आहे ती वॉटरप्रूफ होते आणि लवकर निघत नाही. कॉम्पॅक्ट लावून घेतला आहे. स्विस ब्युटीचा मी मेकअप फिक्सर घेतलेला आहे, तो आता आपण लावूया. आपल्याला एकदम जवळून असं स्प्रे करायचा नाही आहे, थोडं अंतर ठेवायचं आहे आणि स्प्रे करून घ्यायचा आहे. थोडासा आपल्याला हे अब्झॉर्ब होऊन द्यायचं आहे. एक दोन मिनिटं आपल्याला थांबायचं आहे. आता आपण हेअरस्टाईल करूया. पुढचे केस घ्यायचे आहेत पफ करण्यासाठी आणि आपल्याला ते असं पुढे घ्यायचे आहेत आणि कोमच्या सहाय्याने आपल्याला बॅक कोमिंग करून घ्यायचे आहे. पफ घेतला आहे, खूप सॉफ्ट असा पफ आहे, तो आपण यामध्ये टाकूया. पिन लावूया, दोघं साईडने पिन लावून घ्यायचं आहे. कशी वाटली हेअरस्टाईल? लाईट काजळ लावू शकता, कारण की उन्हाळ्यामध्ये काजळ लावलं तर खूप घाम येत असतो, त्यामुळे काजळ आपलं स्प्रेड होऊ शकतं, म्हणून एकदम लाईट लाईट आपल्याला काजळ लावून घ्यायचं आहे. मस्करा लावलं तर चालतं, कारण मस्करा हा वॉटरप्रूफ असतो. मस्करा लावूया. कसा वाटला आजचा मेकअप? लाईट असा मी मेकअप केला आहे.